नमस्कार सगळ्यांना. आज छोटीशी रील सुरुवात केली आणि म्हटलं पुढं व्हिडिओ कंटिन्यू करावा. सकाळी सकाळी चालून आले आणि थोडंसं म्हटलं तुम्हाला बॅकग्राऊंड दाखवावं, तर खूप छान असा बॅकग्राऊंड आहे आणि मन प्रसन्न होतं, शांत वारं येतं आणि खरंच सकाळची सुरुवात खूप जास्त सुंदर होते. माझा अवतार मात्र इग्नोर करा, कारण घरात मी अशीच असते, व्हिडिओपुरती मी आवरते आणि म्हणजे रिअल लाईफ दाखवायचं म्हणजे रिअलच मी जशी असते तसं दाखवणंच मला आवडतं, कारण घरात कोणीच असं मला वाटतं वाटत नाही की आवरून असेल. तर हे मी आपले जे मूग मटकी या सगळ्याला मोड आणण्याचं जे भांडं असतं ना ते घेतलं आहे आणि इतकं छान आहे. तुम्ही त्याचे मोड बघू शकता. दोनशे अडीचशे रुपयाचं फक्त आहे आणि मी मिशोवरचं ते तीन कप्प्याचं बघितलं होतं, पण ते मला बिलकुल आवडलं नव्हतं आणि त्याच्यात मोड पण दोन दिवस लागतात यायला. हे एका रात्रीमध्ये इतके छान मोड आले होते की मला ते जेव्हा मी त्याचे रिव्ह्यू बघितले होते तेव्हा मला ते खूप आवडलं होतं आणि म्हणूनच मी ते घेतलं सुद्धा आणि खरंच छान आहे, तुम्ही पण घ्या.
तर हे जे प्रोडक्ट दिसतंय ना तुम्हाला, ते मी आज शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे आणि खूप सुंदर, म्हणजे मी खूप दिवस ना मोड आणण्यासाठी काहीतरी शोधत होते आणि ते प्लॅस्टिकचं तीन कप्प्याचं असतं ते मला पाहिजे नव्हतं. खूपच छान आहे हे. मी तुम्हाला याची लिंक शॉर्ट व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आणि विकतचे मोड कधी कधी खूपच लहान लहान असतात, हायजीन नसते, वास असतो किंवा त्याचं पाणी कसं असतं कसं माहीत नाही. तर तर सकाळीच मी याच्यातले मोड काढले, तो शॉर्ट व्हिडिओ टाकलाय आणि लगेच भांडं घासून पण टाकलं. खूप सोपं आणि छान आहे. आणि त्याच्याबरोबर असा एक त्यांनी सॉक्स दिलाय जेणेकरून त्याला चांगली ऊब लागावी. तर छान आहे प्रोडक्ट, तुम्ही बघा नक्की. आता तयारी चालू आहे स्वयंपाकाची. ओवीसाठी एक हे काढून ठेवलंय, काय म्हणतात, डाळिंब आणि बीट ह्याचे तिला थोडंसं डब्यात द्यायचे. इकडं मला कांदा चिरून घ्यायचा आहे. आपण म्हणतो पण काही काही गोष्टींचा फायदा आपल्याला खूप होतो. म्हणजे जसं की आता हे कांदा चिरायचं बघा, दोन मिनिटात कांदा चिरून रेडी होतो आणि विळीनं ह्यानं खूप वेळ लागतो. त्यामुळे काही काही प्रोडक्ट आपल्याकडे एकदाच आपल्याला पैसा गुंतवावा लागतो, पण ते प्रोडक्ट खरंच खूप छान असतात. आता तुम्हाला मी कांदाच दाखवते की किती मिनिटात माझा चिरून होतो आणि त्यामुळे माझा किती वेळ वाचतो ते. अगदी एका मिनिटातच कांदा चिरून होतो. फक्त असे दोन तुकडे करायचे आणि त्याला लावायचे. कसा होतो ते तुम्हाला मी झाल्यावर दाखवते, कारण मोबाईल फिरवता येणार नाही मला एवढा. बघूया आपण, दाखवते तरी पण मी तुम्हाला. बघा एवढंच करायचंय याच्या साली काढून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीनं आणि डायरेक्ट या भांड्यात लावायचं आहे. हे कटर आहे आणि हे इलेक्ट्रिक कटर आहे, म्हणजे हातानं ओढण्याचं वगैरे नाही आहे. जर मी हे प्रोडक्ट सापडलं तर तुम्हाला टॅग करून देते, तुम्हाला पण घ्यायला नक्कीच आवडेल. तर खूप छान प्रोडक्ट आहे आणि वापरायला पण म्हणजे कम्फर्टेबल आहे. असं अवघड किंवा तुम्हाला आईला वगैरे गिफ्ट द्यायचं आहे तुमच्या तर एकदम छान आहे. कारण ते ओढण्याचं मी आईला दिलं होतं, तिला ते अवघड पडते. आता हेच देणार आहे म्हणजे तिला पण सोपं पडेल. हे असं त्याला ब्लेड येतं, हे बघा, हे इथं लावायचं असं, थांब जरा उभी, आणि हे असे कांदे याच्यामध्ये डायरेक्ट घालायचे. त्यानंतर याचं झाकण लावायचं. थांब जरा. ह्याचं असं झाकण येतं, ते लावायचं स्वच्छ करून. हे बघा, हे असं त्याच्यावर असं हे क्लिक करायचं. आता त्यानंतर बघा हे, हे उघडायचं असं, आपली पिन लावायची. अजून मला सगळ्या किचन आवरायचं आहे, पण म्हटलं तुम्हाला हे प्रोडक्ट दाखवावं. अशा पद्धतीनं पिन लावायची. हे बघा, अशी पिन लावायची आणि फक्त हे ह्याच्यावर घ्यायचं. थोडं पुसते हे पण. हे दिसतंय तुम्हाला? हे काढते म्हणजे दिसेल. हे बघा, हे दिसतंय. आता फक्त काय करायचं, बटन चालू करून हे बघा. म्हणजे कुणी कुणी म्हणतं की गॅजेट एवढे कशाला पाहिजेत, पण मला तरी वाटतं पाहिजेत. आता हा कांदा चिरायला नाही म्हटलं तरी आपले चार मिनिटं गेले असते, जे फक्त एका मिनिटात झाला आणि किती बारीक झाला तुम्ही बघू शकता. आता ह्याच्यामध्ये मी पोहे आणि मुगाची उसळ दोन्ही पण करू शकते. आता पोहे झालेत. पोह्यात मी नेहमी लिंबू असाच पिळते, कारण ते नंतर बी वगैरे लागते कधी कधी. आणि अशी चव बघा तुम्ही, खूप छान पसरते त्यामुळं. आणि मग हे लिंबू कुकरमध्ये घालायचं. आपली आई वगैरे घालायची बघा, एक कशाचा तुकडा पण वाया घालवत नाहीत जुन्या बायका. त्याचप्रमाणे आपण पण करायचं. हे लिंबू आता कुकरमध्ये घालायचं, जेव्हा कुकर लावूया आपण. तर पोहे मस्त हलवते. आणि तुम्हाला मोड दाखवायचे होते मला की किती छान मोड तयार झालेत, हे बघू शकता तुम्ही. हे बघा, खूपच छान. आता त्याची उसळ करते आणि अतिशय हेल्दी असते. इकडं भात झालाय, आता कणिक मळून पोळ्या भाजी एवढंच करायचं बाकी आहे, तर आपण ते करून घेऊया पटकन.
सिलेंडर बाहेर आहे आमचा, ट्रॉलीमध्ये सिलेंडर नाही आहे अजून. सिलेंडरवाला काही केल्या मिळत नाही आहे. हे पातेल टाक बाळा घासायला. आणि त्यामुळे सगळा इथं पसारा पसारा झालेला आहे. भांडी घासून टाकलीत सकाळी पडतील तेवढी. त्या ताई आहेत पण खूप जास्त असली की मी घासत असते. चला आता आपण पोहे खाऊन घेऊया. उभा राहत नाही.
बेलाला काय झालंय तसं? हा असं ठेवूया बस. पडू नकोस बाबा आता, नाहीतर आईचा फोन पडायचा. माझ्या आधी वेण्या घालवे, मला सुचना झालंय ते, गरम गरम वाटतंय ते. आई जेव्हा मी आतनं ड्रेस घालते की नाही, म्हणजे लगेच घालते की नाही ड्रेस मी आत्ता आत्ता जसा घातलाय तेव्हा काय नाही, थंडी थंडी वाटते.
हम्म. हम्म. हम्म.
शाळेत गेल्यावर इतकं गरम होतं की बस. फॅन खाली नाहीये ना आम्ही. आज आम्ही फर्स्ट बेंचवर आहे पूर्ण. इंग्लिशच्या टीचर सारखे ओवी ओवी करत असतात, ओवी हे कर, ओवी हे वाच, ओवी ते कर. त्या दिवशी टीचर म्हणल्या होत्या इंग्लिशच्या, त्या म्हणल्या ना आता मी ओवी हे कर ते कर म्हणल्या होत्या, त्यावेळेस टीचर मला म्हणल्या की ओवी तुला देवाने इतकं सुंदर बनवलंय, पण अक्षर का सुंदर नाही काढत तू?
हम्म. छान छान.
मला सुंदर बनवलंय देवाने.
त्याचा काय उपयोग आहे? पुढचं ऐकायचं. वरचं सुंदर काही उपयोगाचं नसतं
टीचर म्हणलं असतं
नसतं.
असतं
हे धर.
माझं थोडंसं घे. बस आता. कांदा घातलायस?
हम्म?
कांदा घातलायस?
मग कांदा असतोच. त्याला बिस्किट घालूया. आणि दोरी एवढी झाली अशी गुंडाळायची, तिथं ठेवायची.
थांब की मी थोड्या वेळाने करणार आहे.
नको आता बस. आता शाळेच्या आधी नाही करायचं, घामेगुम होतं माणूस.
मी बंद मी ठेवलेच होते की
ठेवून टाक ती पर्स, ठेवून टाक.
मी ठेवणारच होते, पण ते व्हिडिओ बंद करायला आले मला. आई दीदी आज आमचा हाईट वाढवायचा योगा घेणार आहे.
हम्म.
टीचरांनी मला योगा मधनच, अगं बाई आई शाळेच्या पायऱ्या एकदम टेरेस पर्यंत जाऊन चढल्यास की नाही तू, म्हणशील मी पायऱ्यांवरच बसते, तुम्ही जावा वरती, असं म्हणशील तू.
हम्म. हम्म.
घामे घुम इथंच होतो आम्ही, तिथंच होतो. सगळे म्हणतात मेलो बाई मी आता, एवढा घाम येतो सगळ्यांना. एवढी मोठी आहेत ग केस तुझी, मी आज बघितले. माझे कधी वाढणार? आज पेड्यांच्या वेण्या घालायला मी उद्या बघणार आहे पेड्यांच्या वेण्या घालायच्या.
खायला गे काय आहे ग?
कट कर ना.
हो, थांब की बाई, जरा सांगते आता. किती वाजलाय बघून घे.
तर आता छानपैकी उसळ करून घेतली आहे. पोहे खूप छान झाले होते. पोहे तसं तर ना आपला महाराष्ट्रीयन रोजचा नाश्ता आहे, पण प्रत्येकाची पद्धत एक वेगळी असते. घाम खूप येतोय कारण सध्या जरा त्रास आहे, पण तरी पण प्रत्येकाची टेस्ट पण खरं वेगळी असते. म्हणून पोह्यांच्या आपण अखंड रेसिपी बघतो वेगवेगळ्या आणि तसे पोहे करण्याचा प्रयत्न करतो, पण आपली टेस्ट ती आपलीच टेस्ट असते. म्हणजे प्रत्येकाच्या हाताला जी चव म्हणतो आपण ती खूप वेगळी असते. आता छान अशी मुगाची उसळ करून घेतली आहे बघा. थोडंसंच पाणी घालणार आहे त्यामध्ये, अगदी थोडं पाणी, कारण जास्त पाणी घातलं की त्याची चव जी आहे मुळातली ती जाते. एवढंच पाणी, बाकी तिखट मीठ सगळं मी घालून घेतलेलं आहे. आता ओवीच्या डब्यासाठी हे बीट आणि थोडंसं हे चिरून घेऊया, डाळिंब. बीटमध्ये मी एक दिवस ज्यूस केलं, पण मला त्यात कमेंट आले की उकडल्यावर त्यातले न्यूट्रिशन जातात, आणि हो खरंच जातात. त्यामुळं म्हटलं जाऊ दे, आपण तिला बारीक बारीक पीस करून घेऊया, तेच चांगलं होईल आपल्यासाठी आणि तिच्यासाठी पण. आम्ही दुपारी जेवताना चिरीन आखीला, मला तो आला की, आणि परीला डब्यात देईन, म्हणजे तिच्या पोटात जातं जरा. ओवी खूप बारीक आहे आणि मी डॉक्टरांना पण दाखवते आता, म्हणजे दाखवणार आहे. तिच्या वयानुसार तिचं वजन खरं कमी आहे, कारण ती खाण्याबाबतीत फारच त्रास देते खूप. हो की नाही ओवी? खूप म्हणजे खूप त्रास देते खाण्यात. आत्ता सुद्धा ती बघा अर्धा तास झाले ती पोहे घेऊन बसली. आता शाळेत जायला फक्त अर्धा किती पंधरा वीस मिनिटं राहिलेत, पण ती अर्धा तास झाले ती आता पोहे घेऊन बसली आहे. पण मी पण तिला म्हटलं की संपवल्याशिवाय जायचं नाही, मग खाती. असं करून तिला खायला घालावं लागतं. पण शाळेत काही आपण नसतो, त्यामुळं सांगितलंय तिला आज डबा संपव, रोज सांगते डबा संपव, डबा संपव. तरी बीट खा काय, छोटे छोटे तुकडे करून देते.
हो.
हा एवढंच बास, नाही तर घालवशील वाया.
झालं.
ठेव.
खोकला बघ. डबा कुठे आहे तुझा हिरवा तो?
तो काय माहिती. अरे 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 धुवायला होता बघ. तो वरती, तो वरती तुझ्या तिथं.
धुवायला कुठं?
मी नाही
हा असा डबा असला ना की बरं पडतं, कप्प्यांमध्ये आपल्याला देता येतं.
मी नाही.
आता इथं हे बघा अशा बीटाच्या फोडी द्यायच्या मस्तपैकी. इकडच्या साईडला डाळिंब द्यायचं आणि नाही इथं भाजी दिली पाहिजे, डाळिंब उद्या देते. आणि इथं पोळी. भाजी उकळू दे चांगली.
चार कप्प्या असतात.
चार आता आणूया पुढच्या वर्षी. तू खात जा, चार नाही तुला दहा कप्प्याचा डबा आण.
हा
काय
एवढं खाई ना बेल लवकर होते आमची.
बेल लवकर होते कारण झालं खरं.
नाही, एकच तास भेटतो, एक तास पण नाही.
तर अशा पद्धतीनं आज अगदी मला वाटतंय तीन चार मिनिटाचा व्हिडिओ केला मी. आणि तुम्हाला मला ना कणिक मळायचं मशीन पण एकदा पुन्हा दाखवायचं आहे, कारण खूप जणांनी एन्क्वायरी केली मला की ताई तुम्ही ते मशीन कुठून कितीला घेतले. कारण तुम्हाला सांगते कांदा चिरायचं जे मी तुम्हाला चॉपर दाखवलं ते आणि कणिक मळायचं, हे दोन गोष्टींमुळं आपल्या स्वयंपाकाला कितीही मोठी फॅमिली असेल, जर रोज एक तास लागत असेल, समजा तुम्हाला पंधरा वीस चपात्या दहा चपात्या म्हणजे आम्ही पोळ्या म्हणतो चपात्या जर तुम्हाला करायच्या आहेत तर तुम्ही त्या कणिक मळायला किमान ती भिजवून ठेवायला ती मळायला आपल्याला किमान दहा पंधरा मिनटं अर्धा तास एवढी प्रोसिजर जाते. कशाला भिजवून थोडा वेळ ठेवायला आणि मळायला एक पाच दहा मिनटं, तर ते सगळेच वाचतात. त्यामध्ये इतकी छान कणिक मळली जाते की आपल्याला कणिक मळल्या मळल्या पोळ्या करता येतात. आणि माझी एक सवय आहे की मी फ्रीजमध्ये एका पोळीची कणिकसुद्धा कधी ठेवत नाही की आत्ता गोळा ठेवलाय तोच रात्री लाटलाय, कारण ना ते आरोग्यासाठी चांगलं असतं ना ते आपल्या घरासाठी चांगलं आहे. त्यामुळं मग मी अशी ताजी कणिक मळण्याची आणि पोळ्या करण्याची मला सवय आहे. त्यामुळं ते यंत्र म्हणजे माझा जीव की प्राण आहे. एक तासाचं काम दहा मिनिटात होतं. आणि तो चॉपिंग बोर्ड एक बदलला, कारण तो लाकडी होता आणि लाकडी चॉपिंग बोर्डवर काय व्हायचं, कट पडायला लागलेलं त्याला, म्हणजे आपल्या पोटात थोडक्यात ते प्लॅस्टिक लाकूड जे असतं ते जातं. म्हणून मग मी तो चॉपिंग बोर्ड पण स्टीलचा घेतला. आणि मग जुन्या चॉपिंग बोर्डचा वापर मी तेलाची किटली, तेलाची बरणी, तेलाचं तुपाचं भांडं ठेवायला केला. आणि एवढं छान वाटतं त्याच्यावर की ते स्वच्छ होतं, खाल उचलायचं त्याच्या खालचं स्वच्छ करायचं. नाही तर तेलाची किटली एखाद्या डिशमध्ये ठेवावी लागायची किंवा त्याचं सगळं तेल थोडं तरी गळायचं, असं काय काय व्हायचं. मग चॉपरचा वापर अशा प्रकारे केल्यामुळं म्हणजे काही काही किचन गॅजेट जे असतात ते खरंच खूप उपयोगाचे असतात. आपण काय असं आलतू फालतू घेत नाही की गरज नाही तरी पडलंय वगैरे. आता ज्यूस मेकर ही गोष्ट मला गेले कित्येक वर्ष घ्यायची आहे, पण असं वाटतं की ज्यूस पिण्यापेक्षा आपण ती फळं खावीत, त्यामुळे मी ज्यूस ज्यूस ह्याच्यामध्ये कधीही पैसे घालवले नाहीत. आता मायक्रोवेव्ह घेण्याची खूप इच्छा आहे. कशासाठी? तर रवा भाजणं, शेंगदाणे भाजणं ही कामं त्याच्यामध्ये खूपच छान होतात. इच्छा आहे पण जागा नाही आहे. आणि पहिला जो संसार होता तो एवढा मोठा वाढवला होता, मी एवढी भांडी घेतली होती त्या घरामध्ये की आता असं वाटतं नाही बाबा बास झालं. कारण आवरता आवरता घासता घासता ते नाकी नऊ येतात. सकाळी मी एक जाळी भांडी घासली त्या ताई येईपर्यंत, आणि शिवाय त्यांना पण एक जाळी भांडी होती. त्यामुळं मग आता जे वस्तू घेते तो त्या वस्तू मी खूप विचार करून घेते, कारण नवीन घेतलेली कपाटं, बेड ह्याचं जेव्हा सामान हलवाहलवी होते तेव्हा खूप नुकसान होतं. म्हणजे त्याचं फर्निचर उडतं किंवा काय. स्वतःचं घर असल्यावर आपण एक वस्तू घेतली की एकाच ठिकाणी ठेवू शकतो, पण रेंटचं घर बदलण्यात इतका त्रास होतो, मानसिक, आर्थिक, शारीरिक सगळ्या प्रकारे त्रास होतो. त्यामुळे आता म्हटलं असं काही सामान घ्यायचं नाही जे आपल्याला घेतल्यावर नंतर बाबा कुठून घेतलं असं व्हायला नको. बेड पण एवढा मोठा आहे माझा की आता तो मला चेंज करायचा आहे. एक फळी त्याची तुटली परवा, म्हणजे एवढा सत्तावीस अठ्ठावीस हजाराचा बेड असून एक फळी त्याची थोडी ब्रेक झाली परवा. मग आता ती बदलून मिळते का बघणार आहे, नाहीतर लवकरच बेड पण मी थोडा छोटा आणि जरा वेगळा घेणार आहे. एवढा जर त्यांनी सांगितलेलं प्युअर सागवानी किंवा म्हणजे तो तुटणार नाही त्याची गॅरंटी आहे, पण अवघ्या दोन वर्षात एक चार फळ्या आहेत त्याला अशा, त्याच्या खाली स्टोरेज आहे आणि त्यातली एक फळी आत्ता एक वर्षातच तुटली. त्यामुळं मग आता म्हटलं सामान हलवणं म्हटल्यावर अंगावर काटा येतो. असं सामान असावं जे आपल्याला हलवताना त्रास होणार नाही, एवढंच सामान हवं. कारण ऑलरेडी माझ्याकडे विक्रीचं सामान हे सगळं मिळून भरपूर सामान आहे. त्यामुळे आता थोडं जे काही घेईन ते विचार करून घेईन. तर चला, तुम्हाला त्या लिंकची मी प्रोडक्टची जर माहिती मिळाली तर आजच्या किंवा उद्याच्या व्हिडिओमध्ये टाकेन की कुठून घेतलं होतं, तुम्हाला ते घ्यायला सोपं पडेल. आणि कांदा कटर तर खूप मस्त आहे. आणि ते मोडाचं दाखवलं ना, ते असे तीन कप्प्याचे मिळतात बघा मिशो ॲमेझॉनला, असा एक कप्पा दोन कप्पा, पण त्यात मोड यायला वेळ लागतो. यामध्ये एका रात्रीत एवढे लांब लांब मोड आले होते, त्यामुळे मला ते खूप आवडलं. तुमच्याबरोबर मी आज शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर केले, तर ते नक्की घ्या, म्हणजे खूपच छान आहे ते. मी पण कुणाचा तरी व्हिडिओ बघूनच घेतलं होतं, पण घेतल्यावर प्रोडक्टचं आपल्याला समाधान झालं पाहिजे एवढं मला कळतं की पैसा वसूल प्रोडक्ट पाहिजे. तर ते मोड मेकर कितीच आहे बघा, स्प्राऊट मेकर दोनशे अडीचशेच आहे, पण मला ते मुगाचे मोड बघूनच म्हटलं चला छान घेतली आपण वस्तू, काही चुकलो नाही. आणि कसं आहे, त्याला असं गाळणीसारखं झाकण आहे, त्यात मूग ठेवायचे पाण्यात भिजत रात्रभर आणि दुसऱ्या दिवशी त्यातलं असं पाणी नुसतं ओतायचं, तो त्याला असा काळा सॉक्स दिलाय तो घालायचा आणि असं आडवं ठेवायचं ते भांडं, सुंदर मोड येतात. तर चला, गप्पा गोड कामधोड होईल. आता व्हिडिओ झालेला आहे इंडियन मॉम सुनेत्राचा. आता पार्सल करायला बसायचं आहे, तर म्हटलं पाच मिनिट तुमच्याशी गप्पा मारूया. आणि सध्या मी साखर पूर्ण सोडलेली आहे, भात पूर्ण सोडलेला आहे, असं सध्या चालू आहे. त्यामुळे थोडी energy up down up down होतीये. बघूया किती दिवस जमते. पण आता झाले आठ दहा दिवस झाले की मी पूर्ण पूर्णपणे सोडलेली आहे, पण मला नाही क्रेविंग होते. काल जरा झाली, पण आज पुन्हा मी त्याच्यावर काबू मिळवला. तर चला भेटेन उद्याच्या एखाद्या ब्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.